जय हिंद. आज आम्ही आलेलो आहे मसाई पठारावर आणि आज मी आपणाला दाखवणार आहे औषधी वनस्पती. या वनस्पतीचं नाव आहे हराचा पाला आणि गाव भाषेमध्ये त्याला दगडी पाला सुद्धा म्हटलं जातं. त्याला पाणी नसलं तरी सुद्धा हे झाड उगवतं आणि हे दगडामध्ये असणारे झाड आहे. आपण पाहू शकता, हे बघा, हे दगड, हे आहे हराचा पाला. त्याचं महत्त्व काय आहे? हा जो पाला आहे, हा पाला आपण बघा, ह्या पाल्याला थोडंसं धुवायचं आहे. धुतल्यानंतर ह्या पाल्याची असं मिक्सिंग करायचं आहे. हे असं मिक्सिंग केल्यानंतर हे असं पूर्णपणे त्याला पूर्ण प्रॉपर हे करून हातामध्ये असं हे जर केलं तर ह्यापासून ज्यूस तयार होतो. हे ज्यूस बघा. आणि जर हे ज्यूस असेल, जर एखाद्या व्यक्तीला जर अचानक जंगलामध्ये चालत असताना, रस्त्यानं कुठं जात असताना जर जखम झाली तर त्या जखमेवरती हे जर पाला असा पिळला तर त्या क्षणाला ही जखमेतला रक्त जे प्रवाह आहे ते थांबतो. नंबर 2, हा जो पाला आहे, हा पाला जर रोज सकाळी थोडासा असा घेऊन जंगलामध्ये किंवा साईडला रानामध्ये शेतामध्ये मिळतो हा पाला, हा घेऊन याचा जर ज्यूस एका कपातून रोज घेतला तर तुम्ही 7 दिवस कंटिन्युअस केलं तर तुम्हाला तो मूळव्याध कायमचं गायब होणार, कधीही मूळव्याध तुम्हाला होणार नाही. आणि हे घेतल्यामुळं तुम्ही निरोगी जरूर राहू शकता, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.